पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हरिभाऊ जाधव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी ट्रान्सपोर्ट आघाडी.
शिरढोण गावात स्टेट बँकेच्या पुढाकाराने आर्थिक समावेशन मोहिमेचे यशस्वी आयोजन. भारत सरकारने 1 जुलै ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत देशभरात राबवलेल्या आर्थिक समावेशन परिपूर्णता अभियानाअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पुढाकाराने शिरढोण गावात संपूर्ण आर्थिक साक्षरता आणि समावेशन शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. ही मोहीम देशातील प्रत्येक ग्रामपंचायतीतील नागरिकांना मूलभूत आर्थिक सेवा पुरवण्याच्या उद्देशाने राबवली जात आहे. शिरढोण येथील शिबिराचे नेतृत्व महाव्यवस्थापक नेटवर्क I Mumbai मेट्रोच्या बिंदू जनार्दन यांनी केले. शिबिरात 200हून अधिक ग्रामस्थांनी उपस्थित राहून विविध आर्थिक योजनांचा लाभ घेतला. विविध बँका, ग्राहक सेवा केंद्र, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि सरकारी प्रतिनिधींनी एकत्र येत जनजागृती केली. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.